हे तर welcome back भावांनो आपल्या मराठी फ्री फायर व्हिडिओमध्ये. आज अ, मी किती दिवसानंतर प मराठी व्हिडिओ बनवतो आहे. तर आज मी तुम्हाला असा आज गेम असा gameplay दाखवणार, तुमचे डायरेक्ट डोळे असे दे- बा पाहून असे डोळे बंद नाही होणार, झोप नाही येणार तुम्हाला, का डायरेक्ट नाईन्टी पण झोपावं लागेल. तर मी दाखवतो तुम्हाला आज आणि आपण खेळणार आहे सी एस रँक. तर आता ते पाहतो पाहू आपण आता कसं खेळता येतं आपल्याला. आज असा खतरनाक gameplay दाखवणार आहे. आणि मॅच मॅच स्टार्ट केली होती डायरेक्ट मी तो, तर त्याच्यानंतर मी डायरेक्ट आलतो गेम प्लेमध्ये. गेम प्लेमध्ये आल्यावर हे दे पहा, हे दोन पुढून असे पळत येऊ राहिले जसं की ते मला मारणार, एका गोळीचा हेडशॉट मारून मारणार. हे तिथं बसले बांदर इथं लपून, याला मारायला लागलं तर तिसरं तिकून आलं, ते दुसरं तिकून मारायला लागलं, त्याला बी दोन तीन बॉडी शॉट दिले आणि ते मरून गेलं तिकडं, त्याचंच नॉक पडलं. चालतं मला मारायला आणि स्वतःच गेलं मरून. आणि आम्ही आता वरती आलो इकडं. इकडं वरती आल्यानंतर इथून एक तिसरं बार मा बंदर, ये बंदर का बाल इधर से भाग गया इधर और
अरे देवा, ये गडबड है बाबा.
आपल्या टीम आपल्या टीममेटला मारायला लागला आणि तिथं मी त्याला बॉडी बॉडी देऊन त्याला मारलं खूप सारं. आणि मी मागून कसं काय आलं मला हे समजलं इतकं फास्टली आणि मला तिथं नॉक करून दिलं. नाही ना, यानं मारलं नसतं ना माझं हेच झालं असतं जा इथं, पण यानं मारून लय मोठी चुकी केली डायरेक्ट. पण मॅच तर जितलो आहे, मतलब भाई, मतलब आपण जे तर हेच जितलो होतो, काय राऊंड जितलो होतो. दुसरा राऊंड आला होता इथं आणि दुसरा राऊंड स्टार्ट झाल्यावर आम्ही आलो. मी डायरेक्ट you M P घेतली होती आणि याच्यावर एस एम जीची, यांच्यावर डायरेक्ट एस एम जीची डायरेक्ट फायरिंग करून ठेवण्याचा विचार होता माझा. आणि इथं मी आलतो, इथं आल्यावर मागून एक बंदा त्यांच्याकडे गेला आणि इकडं समोर दोन बंदे होते. और आणि मी इधर मतलब म्हणजे अरे भाई साहब यार, तुम्ही समजून घ्या यार, थोडीशी मराठी थोडीशी हिंदी थोडीशी मिक्स होऊ राहिली, तर त्याच्यामुळे
ठीक है, समझ गया।
थोडंफार समजून घ्या काही मतलब मित्रांनो. आणि तिथं त्याच्यानंतर आम्ही डायरेक्ट इथं रश करायला आलो होतो. इथं आल्यावर हे हे तिसरंच इथं हे पहिलं कसं काय मेलतं कसं काय नाही, महा किल चोरी झालं इथं. आणि त्याला इथं ती कोणा मारून सोडलं, याला पुरा मारायचा यार. आणि तिकून एक तिसरं तिकून मारू राहिलं, महाराजा सोडून त्याला नॉक करून सोडून दिलं. आणि त्याच्यात मी एवढा मोठा डॅमेज दिला मला त्यानं वरतून. आणि त्याच्यात मी इथं ग्लोवाल मागं पहिले मेडिकिट मारा, मग नंतर महाराजच मी त्याला मारत बसलो पहिले. त्यांना त्यानंतर मी खूप मतलब म्हणजे मी विचार केला थोडासा आणि त्याच्यात मी मेडिकिट मारून घेतली, हील पूर्ण केली आणि त्याच्यानंतर मी वर जायला लागलो. वर गेलो तर माझ्यासोबत मला मोठासा स्कॅम होऊन गेला, कारण की मी तिथे जाता जाता पहिले आपने आपल्या टीममेटनं त्याला मारून टाकलं. हे बा, अरे मारलं नाही, मीच मारतो यार, हेडशॉट मारतो त्याला डायरेक्ट. हे पहा काय खतरनाक हेडशॉट मारला. म्हणजे मित्रांनो, मी थोडासा व्हिडिओ पहिले रेकॉर्ड केला, नंतर व्हिडिओ बनतो, त्याच्यामुळे थोडंसं मिसअंडरस्टँडिंग झाली माझ्यासोबत. आणि त्याच्यानंतर आता हा राऊंड तिसरा आलता इथं, तिसरा राऊंड बॅक टू बॅक दोन राऊंड जिंकलो होतो आपण. त्याच्यामुळं ते मला आता काय माहिती काय करणार होते, म्हणजे आता डायरेक्ट मागून येता काय मला असं वाटलं होतं. पण मी जे त्याला ब समोरून तो लटकून आला होता त्या जी पी एच्या लाईननं, तर मग मी त्या इथंच वाट पाहत होतो. त्याच्यामध्ये एक मागून यायच्या असं वाटलं मला, म्हणून मी इथं थांबलो होतो. त्याच्यात मी पुढं स पळायला लागलो, मी माझा टीममेट, आणि त्याच्या डोक्यावर आला. मी ते मला वाटलं पुढून आला, त्याच्यात तो मागून आला.
मागून आल्यानंतर मी इथं ग्लूवाल लावला, त्याच्यात मी मेडिकेट मारली. मला वाटलं ते बा थांबन जरसा, पण ते आपल्या टीममेटनं त्याच्यावर ग्रेनेड टाकलेलं तेवढ्यात आणि तो नॉक डायरेक्ट दोन बंदे नॉक केले का काय माहिती त्यानं तिथं. त्याच्यात मग एक दोन किल वाढले असते, पण त्यानं तर दोन किल केले का इथं नाही, एकच किल केला आणि त्याला पूर्ण मारून टाकू आपण. त्याच्यानंतर आता पुढं आपण पुढं जाऊ आणि एक बंद बाकी होता त्यांचा आणि इथं आलो होतो त्याच्या डोक्यावर का त्याच्या डोक्यावर का त्याला डॅमेज पडला असं ते दिसलं मला.
Double takedown.
आणि त्याच्यात वरती इथं बांधतात, त्याच्याला मी बॉडी बॉडी मारून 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 झोनमध्ये जाऊन त्याला शेवटी मार, त्याच्यात सोनिया जिंदा झाली त्याची.
Double takedown.
अरे ये सोनिया आणि द्रिमितीला काहीतरी करा, याला लटकून द्या फाशीला. त्याच्यामध्ये एक तर ती कधीच मध्येच तयार होऊन जाते, ती जिंदा होऊन जाते, त्याच्यात आपण मरून जातो आणि तो पुन्हा रिवाय होतो दिरमी टाकून. त्याच्यानंतर तो राऊंड जिंकल्यानंतर आपण आलो तिसरा राऊंड, लास्ट राऊंड होता आपला. मतलब ज अगर मत समजा समज लो यार भाई. इथं आल्यानंतर तिसरा राऊंड, चौथा राऊंड स्टार्ट झाला. त्याच्यानंतर यू एम पी घेतली हातामध्ये. यू एम पी घेतल्यानंतर इथून मागून जात होतो मी, मला वाटलं ते येताना दिसले होते मला तिकडून, मग मी इकडून आलो. इकडून आल्यानंतर एक तर मागूनच आलं होतं ते, मला कसं काय आलं माहितीच नाही. त्याला मी त्याला हेडशॉट मारू म्हणलं, त्याच्यात ते वरती चालले गेलं. मग मी त्याला मारायला लागलो, त्याच्यात मला मागून डॅमेज पडलं. ते पहा ते हरामखोर तिकडून आलं, त्याच्यात बी ओरियन घेऊन आला, त्याला तर मारताच येईना मला. त्याच्यात मी मागून चाललो, यू एम पी घेतली हातामध्ये, त्याच्यात एकच बंदा बाकी होता. मला वाटलं तिकडं असं बाकी, पण इथं बंदे होते ते. त्याच्यात एक रिवाय करणं चालू, त्याच्यात एक बंदा नॉक केला मी. त्याच्यात नॉक केला तर केला, मी इथून वर चढू बी नाही शकलो, चढ चढू नाही शकलो तर मी इथून ग्रेनेड करू म्हणलं, ग्रेनेड बी तिची माझ्याच अंगावर आला. इकडे बी पहा माझ्या बोकंडी आलं ते Grenade.
Double takedown.
आणि त्याच्यात आपल्या टीममेटनं नॉक केलं आणि त्याच्यात ड्रीमी ते Use झाला आणि त्यांना ते किल मारून बी टाकला आणि भुया बी झाला.
Double takedown.
तर अशा प्रकारे आमचा हा भुया झाला होता. आणि याच्यानंतर काही जाग तुम्हाला हा व्हिडिओ अगर आ, मतलब आ, काय बोलू गाईज मी आपको अभी, अगर हा तुम्हाला व्हिडिओ चांगला वाटला असेल चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रामध्ये बी समा शेअर करा आणि आवडला असेल तर कमेंट बी करा कसं वाटलं म्हणून. तर भेटू न नेक्स्ट व्हिडिओमध्ये.